स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही SEVGAON तालुक्याच्या वाघोली येथील तीनशे ते साडेतीनशे लोकसंख्या असलेल्या दलित कुरण वस्तीतील लोकांना नदीवर पूल नसल्याने त्रास घेऊन नदी पार करावी लागते. या भागातील आमदार, खासदार आणि कोणतीच निधी देऊन पूल बांधला नसल्याने वस्तीवरील ग्रामस्थ, शाळेतील मुलं, महिला, आजारी पेशंट यांना जीवघेणी कसरत करावी लागते. तसेच नदीला पाणी आले तर वाघोली गावाचा संपर्क तुटतो. पाणी कमी होईपर्यंत मुलांना शाळेत जाता येत नाही. तेथील ग्रामस्थांनी आमदार, खासदार यांना निवेदन देऊनही याकडे दुर्लक्ष केले, जेणेकरून दलित वस्तीचे ग्रामस्थ संतप्त झाल्याने वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण आणि नागरिकांनी अकरा सप्टेंबरला नदीतच जलसमाधी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
चालू आहेत आणि जर एवढ्या मोठ्या वस्तीतल्या लोकांना जर जाण्या येण्यासाठी जर पूल होत नसेल तर मला असं वाटतं की दुर्दैवाची गोष्ट आहे, शोकांतिका आहे. म्हणून या सरकारचा, स्थानिक आमदारांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि आम्ही येत्या बुधवारी अकरा तारखेला इथले सगळे ग्रामस्थ, कार्यकर्ते, महिला, शाळकरी मुलं याच पुलावरती या पाण्यामध्ये बसून जलसमाधी असं आंदोलन आम्ही सगळेजण करणार आहोत. आ, तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार आहोत, सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील सोमवारी निवेदन देणार आहोत आणि येणाऱ्या बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. आपण बघूया काय परिस्थिती आहे, केलं जाईल. आपण बघूया काय परिस्थिती आहे. जाता येत नाही आम्हाला देखील, आमची वाहनं पलीकडे लावून इथं उड्या मारून या, या नदीतनं जावं लागलं, अशी परिस्थिती आहे. खरं म्हणजे ही दलित वस्ती आहे म्हणून इथं निधी टाकला नाही की काय, अशी ही या ग्रामस्थांची चर्चा आहे. किमान आज स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, परंतु या पंच्याहत्तर वर्षामध्ये जर ही परिस्थिती असेल तर खरंच या वस्तीतल्या लोकांना स्वातंत्र्य मिळालंय का?
maharashtra T V twenty four साठी जयप्रकाश बागडेची रिपोर्ट.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर. कुटुंबाला.